काही खासगी शाळा मुलांचं कसं नुकसान करतात याचं उदाहरण म्हणून मी एक सत्य घटना सांगणार आहे. एक मुलगा होता. भविष्यात त्याचं उत्तम करिअर घडावं यासाठी त्याच्या पालकांनी त्याला एका नामांकित इंग्लिश मीडियम शाळेत घातलं होतं. तिथे तो एक एक वर्ष करत दहावी झाला, पुढे 12वी पण झाला. त्यानंतर त्यांनी पुढच्या शिक्षणासाठी आर्किटेक्चरचं क्षेत्र निवडलं. एका चांगल्या महाविद्यालयात प्रवेश मिळवून त्यांनी आर्किटेक्चरचा 5 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण केला. हा पूर्ण करत असताना त्यांनी आर्किटेक्चरच्या एका अतिशय नामांकित फर्ममध्ये नोकरी मिळवण्याचं स्वप्न, महत्त्वाकांक्षा बाळगली होती. त्या दृष्टीने त्यांनी मेहनत केली होती. आर्किटेक्चरची पदवी मिळवल्यावर आपलं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांनी त्या नामांकित कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला. त्याला इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं. तो इंटरव्ह्यूसाठी तिथे गेला. त्याचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी तिथे 3 नामांकित आर्किटेक्टची ज्युरी बसली होती. प्राथमिक माहिती वगैरे विचारल्यानंतर त्यांनी त्यांचा पोर्टफोलिओ दाखवायला सांगितला. तेव्हा सोबत आणलेला पोर्टफोलिओ त्यांनी उघडून दाखवला. त्यातील एक एक डायग्राम, आकृती ते बारकाईने बघू लागले. एका आकृतीवर बोट ठेवून त्यांनी विचारलं की हा डायग्राम तू कसा काढलास? तर हा म्हणाला की मी हाताने काढला, फ्री हँड ड्रॉइंग. अरे वा, फारच छान. आणि ही सर्कल्स ती मी राऊंडरनी काढली. राऊंडर हा शब्द ऐकताच त्यांनी विचारलं की हे राऊंडर काय असतं? तो म्हणाला, राऊंडर सर्कल काढण्याचं जे टूल असतं त्याला राऊंडर म्हणतात. अगदी आत्मविश्वासानं तो म्हणाला. तेव्हा त्यांनी त्याच्यासमोर एक जाडजूड डिक्शनरी ठेवली आणि म्हणाले, राऊंडर शब्द या डिक्शनरीत कुठे आहे, आम्हाला दाखवशील का? हो, का नाही, आत्ता दाखवतो, असं म्हणून तो डिक्शनरी उघडून त्यात शोधू लागला. पण तो शब्द काही त्याला त्यात सापडेना. त्यांनी दुसरी एक आणखी जाडी डिक्शनरी त्याच्यासमोर ठेवली. ही बघ, ही ऑक्सफर्ड आहे, यात पहा आहे का? पण त्यातही त्याला राऊंडर शब्द सापडेना. मग आणखी एक डिक्शनरी आणून ठेवली. ही बघ, ही पेंग्विनची आहे, यात बघ. पण त्यातही त्याला राऊंडर शब्द काही सापडेना. आता तो घामाघूम झाला. तेव्हा ते म्हणाले, बालका, सर्कल काढण्याच्या त्या टूलला कंपास म्हणतात. राऊंडर हा शब्द इंग्रजी भाषेत या वस्तूसाठी कुठेही नाही. जगातल्या कोणत्याही डिक्शनरीत राऊंडर हा शब्द सर्कल काढण्याच्या टूलसाठी मिळणार नाही. पण सर, मी लहानपणापासून हाच शब्द ऐकत आलो आहे. शाळेतले सर्व शिक्षक राऊंडरच म्हणतात याला. पण लहानपणापासून तू एकदाही हा शब्द एखाद्या डिक्शनरीत शोधला नाहीस? नाही, सगळे शिक्षकच म्हणतात म्हणजे बरोबरच असणार असं वाटलं मला. अरे पण साधं हातातल्या मोबाईलवर हा गुगल करावा असंही नाही वाटलं तुला कधी? एक मिनिटही लागत नाही त्याला. तुला जर कशाला काय म्हणतात हेच माहिती नसेल तर आमच्या कंपनीत कोणतं काम करू शकणार आहेस तू? आम्ही दिलगीर आहोत. तुझं हे डिग्री वगैरे ठीक आहे, पण कशाला काय म्हणतात ते प्रथम शिकून घे आणि मग ये आमच्या कंपनीत नोकरी मागायला. Good bye. हे ऐकून प्रचंड निराश आणि उद्विग्न होऊन तो तिथून बाहेर पडला.
आणि स्वतःशीच म्हणाला, 5 वर्षे इतक्या मेहनतीनं शिकलो, एक स्वप्न उराशी बाळगलं, पण शाळेतल्या शिक्षकांच्या एका चुकीमुळे चक्काचूर झाला त्या स्वप्नाचा. चांगली हातातोंडाशी आलेली संधी गमावली मी. आता घरी जावं की जीवाचं काही बरं वाईट करून घ्यावं असा विचार त्याच्या मनात आला. पण त्याने स्वतःला कसं बसं सावरलं. आता ह्या सत्य घटनेतून विद्यार्थ्यांनी असा बोध घ्यायचा आहे की शाळेत तुम्हाला जे काही शिकवलं जातं त्याची सत्यता तुम्ही तपासून बघा. आणि कंपासला राऊंडर म्हणणाऱ्या शिक्षकांना माझं असं सांगणं आहे की आपल्या विद्यार्थ्यांना आपण काही चुकीचं तर शिकवत नाही ना, याची खातरजमा तुम्हालाच स्वतःला करायची आहे. तुम्ही जर मुलांना काही चुकीचं शिकवलं तर त्यामुळे मुलांचं कसं, कुठे आणि किती नुकसान होईल ते सांगता येत नाही. तुमचे जे शाळेतले वरिष्ठ असतील ते कधीही तुमची चूक तुमच्या निदर्शनाला आणून देणार नाहीत. तुम्ही मुलांना बरोबर शिकवता आहात की चुकीचं यात त्यांना काहीही रस नाही. ते फक्त आपल्याला एक स्वस्तात शिक्षक मिळाला या आनंदात मशगूल राहणार. कदाचित तुम्हाला शाळेत मिळणारा मोबदला किंवा वागणूक यावर तुम्ही समाधानी नसाल किंवा दुसऱ्या चांगल्या नोकरीच्या शोधात असाल तर ती मुलांना चुकीचं शिकवण्याची सबब होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याकडून अनवधानानं सुद्धा चुकीचं काही शिकवलं जाणार नाही याची काळजी घ्या.